नमस्कार. तर बघा, दुष्काळ असेल, महापूर असेल, याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं होतं आणि त्यासाठी शासनाने वेगवेगळ्या स्तरावर मदत करण्याचा जो काही जी आर आहे तो शासन निर्णय घेतलेला होता आणि त्या संदर्भातच एक शासनाने जो काही महत्त्वाचा असा शासन निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भातच आज आपण एक महत्त्वाचे असे अपडेट पाहणार आहोत. तर बघा, दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा असा शेतकऱ्यांसंदर्भात जी आर काढलेला आहे आणि त्याच अपडेटविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी बापू बिडगर आणि तुम्ही जो काय अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून आम्ही बनवलेले जे काही नवनवीन व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होत असते. तर बघा, शेतकऱ्यांचं अतिवृष्टी असेल, पूर असेल यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि याचीच दखल घेऊन शासनाने त्यांना रब्बीचं जे काय बी बियाणं असेल, रब्बीची पेरणी असेल, रब्बीचे जे काय कामं त्यांचे करायचे असतील याच्यासाठी त्यांना रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये देण्याची एक महत्वाकांक्षी अशी घोषणा शासनाने केलेली होती. परंतु बघा, रब्बी हंगाम संपत आला, पेरण्या संपत आल्या, परंतु अजूनही शासनाने याविषयीची ठोस अशी जी काय उपाययोजना असेल, उपाययोजना म्हणण्यापेक्षा जी काय अंमलबजावणी असेल ती प्रत्यक्षात चालू केलेली नव्हती. परंतु बघा, शासनाचा रब्बी हंगामाविषयाचा जो काही एक पहिला जी आर आहे मदतीचा तो आता आलेला आहे. याच्या अगोदर एक त्यांनी जी आर काढलेला होता काढलेला होता तो अकरा हजार कोटी रुपयांचा होता आणि हा हे जे अकरा हजार कोटी रुपये आहेत ते फक्त रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना जे काय अनुदान दिले जाणार आहेत तर त्याच्यासाठीच हे अकरा हजार कोटी वापरले जाणार आहेत. तर बघा, आता काल जो शासनाने जी आर काढलेला आहे त्याच्यामध्ये सर्व जिल्ह्याचाच एक जी आर असा काढलेला नाही, तर जे जे त्यांना डाटा मिळत आहे त्या त्या हिशोबाने ते टप्प्याटप्प्याने अनुदान पाठवत आहे. आता बघा, काल जो त्यांनी निधी वितरित केलेला आहे तो सतराशे पासष्ट कोटी बावीस लक्ष ब्याण्णव हजार रुपयांचा निधीचा त्यांनी वितरित वितरित करण्याला मान्यता दिली आहे. आता याच्यामध्ये बघा, पुणे विभागातला फक्त सातारा जिल्हा घेतलेला आहे. आता सातारा जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर जे बाधित शेतकरी आहेत ते चौदा हजार सहाशे त्रेचाळीस आहेत आणि बाधित क्षेत्र आहे, आता हे क्षेत्र सगळं हेक्टरमध्ये आहे, पाच हजार आठशे तीन पॉईंट पाच हेक्टर एवढे क्षेत्र बाधित आहे आणि निधी त्यांना मंजूर केलेला आहे पाचशे ऐंशी पॉईंट छत्तीस लक्ष. ते हे पुणे विभागात मध्ये बघा, पुणे विभागात फक्त सातारा जिल्ह्यात या जी आर मध्ये समावेश आहे. त्यानंतर नाशिक विभाग आहे. नाशिक विभागात बघा, नाशिक जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर नाशिकमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये बाधित शेतकरी आहेत त्रेचाळीस म्हणजे चार लाख बत्तीस हजार सहाशे पंच्याण्णव आणि बाधित क्षेत्र आहे हेक्टरी तीस हजार दोनशे अठ्ठावीस हेक्टर आणि निधी मंजूर केलेला आहे त्यांना तीस हजार दोनशे अठ्ठावीस लक्ष रुपये. त्यानंतर धुळे जिल्हा आहे. धुळ्यामध्ये बाधित शेतकरी आहेत चौदा सोळा हजार चारशे एकोणतीस आणि बाधित हेक्टरी क्षेत्र आहे अकरा हजार सहाशे अठरा हेक्टर आणि निधी दिलेला आहे अकराशे एकसष्ट पॉईंट ब्याऐंशी लक्ष रुपये. त्यानंतर नंदुरबार जिल्हा आहे, त्याच्यामध्ये नऊशे छप्पन्न बाधित शेतकरी आहेत. बाधित हेक्टर क्षेत्र आहे चारशे छप्पन्न पॉईंट चौऱ्याण्णव हेक्टर आणि निधी त्यांना पंचेचाळीस पॉईंट सात लक्ष कोटी रुपयांचा दिलेला आहे. त्यानंतर जळगाव आहे. जळगावमध्ये बाधित शेतकरी आहेत तीन लाख पंचावन्न हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर आणि बाधित क्षेत्र हेक्टरी आहे दोन लाख सत्तर हजार नऊशे सव्वीस हेक्टरी. त्यानंतर बघा निधी त्यांना मंजूर केलेला आहे दोन लाख सत्तर हजार ब्याण्णव लक्ष. त्यानंतर अहिल्यानगर आहे. अहिल्यानगरचे बाधित शेतकरी आहेत आठ लाख त्रेपन्न हजार दोनशे पस्तीस आणि बाधित क्षेत्र हेक्टरी आहे सहा लाख सव्वीस हजार दोनशे पासष्ट हेक्टर आणि त्यांना निधी मंजूर केलेला आहे बासष्ट हजार सहाशे सव्वीस पॉईंट सहा लक्ष रुपये. तर असा मिळून बघा सतराशे पासष्ट कोटी बावीस लक्ष ब्याण्णव हजार इतका निधी मंजूर केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर नाशिक विभागामध्ये अहिल्यानगर याला सर्वात जास्त क्षेत्र बाधित आहे. बाधित असण्याचं कारण हेच आहे की अहिल्यानगरमध्ये आपण पाहिलं तर सीना नदीला मोठ्या प्रमाणात महापूर आलेला होता आणि जे अहिल्यानगर आहे ते सीना नदीच्या बराचसा अहिल्यानगरचा भाग हा सीना नदीच्या काठावर येतो आणि सीना नदीला आपण पाहिलं तर जवळजवळ वीस दिवसामध्ये तीन वेळा मोठ्या प्रमाणात महापूर आलेला होता. त्यानंतर बीड असेल, बीडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्याच्यामुळे बघा हा जो सीनेच्या कडेचा पट्टा आहे, त्यानंतर आपण पुढं अजून त्या जो काय पुणे विभाग आहे त्याच्यामध्ये सोलापूरमध्ये करमाळा घेतलं तर करमाळ्यामध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्यानंतर माढा असेल, माढ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. आणि हा जो सीना नदीला सीना नदीलगतचा जो काय भाग आहे याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, कारण बंधारे फुटून शेतकऱ्यांचं शेती सुद्धा वाहून गेलेली होती. पिकं तर गेलीच, परंतु त्या शेतकऱ्यांचं माती सुद्धा एक ते दहा दहा फुटापर्यंत माती वाहून गेलेली आहे. त्याच्यामुळे ही जरी दहा दहा हजार रुपये रब्बी अनुदान असलं तरी सुद्धा शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेती कसण्याकरता सुद्धा बराच वेळ लागणार आहे. कारण हे जरी रब्बी हंगाम बी बियाण्यासाठी अनुदान दिलेलं असलं तरी प्रत्यक्षात ते शेतकऱ्यांची शेती पेरण्यायोग्य सुद्धा नाही, हे सुद्धा शासनाने लक्षात घेतलं पाहिजे. परंतु शासनाने यासाठी जी काही मनरेगा म्हणजे रोजगार हमी योजनेतून त्यांना जे काही तीन लाख असेल किंवा सत्तेचाळीस दिलेलं होतं, परंतु अजून तशा प्रकारचा आकडा कुठला दिलेला नाही. कारण जी काय मदत येत आहे त्या मदतीचं मदत येत आहे, परंतु नेमकी कुठल्या स्वरूपात मदत आहे हे सुद्धा शेतकऱ्यांना समजायला मार्ग नाही. कारण त्यांनी सांगितलं होतं की तीन हेक्टर पर्यंत मदत येणार, परंतु शासनाने काय केलं की दोन हेक्टरचे पाठवली आणि दोन ते तीन जे मधला एक हेक्टर आहे त्याची मदत वेगळ्या स्वरूपात देणार. आता याच्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात गोंधळून जात आहे. मग हे नेमकं याचं कारण तरी काय अशा पद्धतीने करायचं हे सुद्धा शेतकऱ्यांना समजत नाही. परंतु जे काय आता रब्बीचं दहा हजार रुपये शेतकऱ्यांना येणार आहे त्याचं वितरण शासनाने प्रत्यक्षात त्यांनी जी आर मध्ये सांगितल्याप्रमाणे तशी त्यांनी अंमलबजावणी प्रत्यक्षात आता चालू केलेली आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान आता प्राप्त होण्याला लगेच सुरुवात होणार आहे. आपण गेल्या वेळेस पण व्हिडिओ बनवला होता की रब्बीचं जे अनुदान आहे ते येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता हे अनुदान बघा, ज्यांनी फार्मर I D काढलेला आहे तर अशा शेतकऱ्यांचं अनुदान डायरेक्ट त्यांच्या बँक जे आधार लिंक बँक खाता असेल त्या खात्यावरती जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं आधार म्हणजे फार्मर I D generate झालेलं नसेल अशा शेतकऱ्यांना ई के वाय सीच्या माध्यमातून हे अनुदान दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे. त्याच्यामुळे अजूनही जे सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत कुमार आशीर्वाद यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम हाताळलं आहे. तसेच करमाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूर आल्यानंतर ज्यावेळेस करमाळ्याच्या ज्या एक महिला तहसीलदार आहेत कर्तव्यदक्ष टोकडे मॅडम यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ही परिस्थिती हाताळली. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा अशा प्रकारचे अधिकारी जर मदतीला धावले तर एक चांगला आधार लागतो आधार लागतो. त्याच्यामुळे असे अधिकारी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये पाहिजे हे सुद्धा एक काळाची गरज आहे. असो, त्याच्यामुळे बघा हे जे रब्बी अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. आणि अजूनही शेतकऱ्यांना आव्हान आहे की ज्यांनी अजूनही कोणी फार्मर I D generate केला नसेल अशा शेतकऱ्यांनी फार्मर I D generate करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या शेतीच्या ज्या काही योजना असतील त्या योजना भेटायला तुम्हाला मदत होणार आहे. धन्यवाद.